आम्ही सर्व तुळजापूरच्या महिला असून आम आम्ही सर्व म्हणजे सर्व महिलांची एकच मागणी आहे की यात्रा मैदान व्हावं आणि ते अगदी मंदिरापासून एकदम जवळ असावं जेणेकरून जे लांबून भाविक दर्शनासाठी येतात त्यांना कुठलीही अडचण येऊ नये आणि त्यांची सोय व्हावी जवळ म्हणून यात्रा मैदान व्हावं अशी आमची सर्वांची मागणी आहे तरी एकोणीसशे अठ्ठ्याण्णवला प्राधिकरणादरम्यान गट क्रमांक एकशे अडतीस अब्लिकेत या जागेवर प्राधिकरणादरम्यान भूसंपादित झालेले असून सुद्धा तेथे अद्याप ही यात्रा मैदान झालेले नाही तरी तेथे यात्रा मैदान व्हावं आणि भाविकांची सोय व्हावी अशीच आम्ही आम्हा सर्व महिलांची मागणी आहे म्हणून आम्ही येथे सर्व महिला आलेलो त्यांनी तरी आम्ही आपले धाराशिव जिल्ह्याचे पालकमंत्री सरनाईक साहेबांची भेट घेऊन त्यांना निवेदन दिलेलं आहे तसेच जिल्हाधिकारी कार्यालय येथे जाऊनही आम्ही निवेदन दिलेले आहे तरी आम्हाला आता आशा वाटते की ए, हे काम लवकरात लवकर पूर्ण होईल अशा आम्हा सर्व महिलांना आशा सर वाटते महिला हो आता इथून जर काही हालचाल जर झाली नाही तर आम्ही पुढे उपोषण करणार आहोत सर्व तसा कुणाचाही नाही वैयक्तिक अडथळा इथे कुणाचाही नाही हे कस हा जो भूभाग आहे एकशे अडतीस पॉब्लिकेट हा जो भूभाग आहे तो प्राधिकरणात म्हणजे ही जी जागा आहे ती मंजूर झालेली असून सुद्धा यात्रा मैदान झालेलं आहे मग काय झालं नाही मग तेथे व्हावं हीच आमची मागणी आहे यासाठीच आम्ही निवेदन दिलेलं आहे की यात्रा मैदान ह्या जागेवर व्हावं यासाठी आम्ही निवेदन दिलेलं आहे ते यात्रा मैदान मूळ मालकांच्या <सथी> ताब्यात आहे तुमचा उद्यापासून आता आम्ही उद्यापासून अपेशन करणार कार्यालय बसणार तुम्ही जवळ जवळ चाळीस ते पन्नास महिला असतील त्याच भूसंपादन झालंय म्हणता तुम्ही भूसंपादनाचे पैसे त्यामुळे वर्गाला दिले गेलेत का किंवा ते देऊनही ती जागा यात्रा मैदानासाठी दिली गेली काय आहे कसं मुळ मालकाशी आपल्याला काहीही तिथे संबंध येत नाही फक्त आपली मागणी शासनाकडे आहे की शासनाने हे करून द्यावं यात्रा मैदान यात्रा एवढं टोकाची भूमिका सर नेमकं टोकाची भूमिका घ्यायचं कारण की ज्याच्यासाठी आपण मागणी केलेला आहोत आणि आतापर्यंत जे काय तिथं मंजूर होतं पार्किंगची जागा म्हणून तर आता तिथं सध्या नाहीये मनुसनी ह्या टोक्याला आहे कारण आतापर्यंत निवेदन दिलं आणि जे काय महिला आहे त्या सगळ्या महिलांनी जाऊन गाठपीठ घेऊन आले तर तरीपन तरीपन तरी पण त्यांनी शासन मनावर घे ना तर ह्यासाठी हा आम्ही पळून उचलायला लागलो की नाही जर झालं आम्ही आज आता आज तुम्हाला पत्रकारांना आम्ही निवेदन देताना आजही आम्ही वाट बघतोय आणि उद्याच्याला जर आम्हाला जर नाही की हे नाही म्हणून तर आम्ही तो पळू उचलणार आहोत काय जागा आहे का आहे खुले काय पण त्याच्यामध्ये अजून पालक हे नाही भाविक आमच्या आमच्यासाठी कुणासाठी नाही आहे की पुजाऱ्यासाठी नाही का घरगुती कोणाच्या महिलाचं नाही फक्त भाविकांसाठी आमची हे तक्रार आहे फक्त भाविकांना त्रास होतो तिथं पार्किंगला तेवढा लांब जाय पुन्हा रिक्षा करा लहान मुलांना आपण लोकांना जे काय त्रास होत आहे ते आम्हाला बघत नाहीये म्हणून आम्ही तो मागणी करत आहोत तर हे निवेदन आमच्या मनावर घेऊन लवकरात लवकर आम्हाला याचा निर्णय द्यावा ती नम्र विनंती शासनाला एकोणीसशे अठ्ठ्याण्णव ला माननीय कैलासवासी लोकप्रिय आमदार माणिकराव दादा कपले यांनी हे आरक्षण यात्रा मैदानासाठी आरक्षित जागा केलेली होती पण ते आरक्षित केल्यानंतर प्राधानिकरण पहिल्यांदा स्थापन झाल्यानंतर दादांनी आरक्षण टाकलेलं होतं की भाविकासाठी होणारी सोय आणि उदिज्याला यात्रा वाढल्यानंतर भाविकाची सोय व्हावी आणि इथून अंतरावर पाच मिनिटाच्या अंतरावर महाद्वार दिसतं दिवेचं मंदिर त्याच्यामुळे हे केलेलं होतं अठ्याण्णव पासून महाराष्ट्र शासनाने सगळ्या प्रयोजन राबवलं पण काही कारणास्तव त्याला काय अडथळे निर्माण होत गेले जे आरक्षित जागा होती काही जण एकत्र येऊन त्याचा मलिदा लाटला भूखंडाचा श्रीखंड केला आता तिथे यात्रा मैदान होणं गरजेचं आहे कारण आप तुळजापूरचा पूर्ण भाग संपद आलाय आणि यात्रा मैदानच नाही कुठे शिल्लक भाविकाचे एवढे हाल आहेत दसऱ्यात तर भाविकाला एकीकडनं सोडलं जातं भाविक चौथीकडून निघतो आता इथं जर उभारलं यात्रा मैदानासमोर तर भाविकाला समोर महाद्वार देवीचं मंदिर दिसतं आपल्याला कुणीकडनं आणून कोणीकडनं जायची वस्तुस्थिती लक्षात येते हे भाविकाचा मूळ प्रश्न आहे आणि अद्यापपर्यंत पर्यंत अठ्ठ्याण्णवला ज्या वेळेस आव्हाड आरक्षण झालं अद्यापपर्यंत महाराष्ट्र शासनाचं नाव लावलं गेलं नाही त्याचं डुप्लिकेट पी आर कार्ड काढून काही प्लॉट शिकले गेले काही इमारती उभारल्या गेल्या काही काय नगरसेवक असल्यामुळं काय सत्ता असल्यामुळं स्वतःचा भूखंडाचा श्रीखंड त्यांनी केलेला होता त्यामुळं आम्ही आता सर्व पेपर काढून एक वर्ष झाला सामाजिक कार्यकर्ते संभाजी नेपते लढा देत होते मध्यंतरी ऑक्टोंबरमध्ये आम्ही कलेक्टर साहेबांची गाठी घेतली गाठी घेतल्यानंतर कलेक्टर साहेबांनी संजय कुमार ढवळे यांच्याकडे ती फाईल वर्ग केली वर्ग केल्यानंतर ढवळे साहेबांनी ती समिती नेमली त्याच्यावर तहसीलदार अध्यक्ष आहेत पोलीस निरीक्षक सदस्य आहेत शिवसेने सदस्य आहेत मंडलाधिकारी सदस्य आहेत आणि तलाठी सदस्य आहेत सर्व मध्ये निवडणुकीच्या आचारसंहितेमुळे हा विषय थांबला होता मग आचारसंहिता झाल्यानंतर विधानसभा झाल्यानंतर मीन संभाजी निफ्टीच डवळे साहेबाकडे गेलो डवळे साहेबांना प्रॉपरच विषय माहिती नव्हता की यात्रा मैदान मूळ काय आम्ही नकाशात सर्व पेपर दाखवल्यानंतर त्यांनी सव्वीस चोवीस डिसेंबरला एक तात्काळ या समितीला एक नोटीस दिली की तुम्ही मला आठ डिसेंबरपर्यंत पूर्ण अहवाल घेऊन सादर करावा पण काय कारण असतो आता शिफारस कोणी केली निलंबन करायची तुम्ही बघितलेलंच आहे कारण यात्रा मैदान त्यांच्या जवळच्या माणसानं सगळा भूखंडाचा श्रीखंड केलेला आहे त्याच्यामुळे त्यांचं निलंबन झालं निलंबन झाल्यानंतर हा पेंडिंग विषयी पडत गेला आम्ही तेरा तारखेला संभाजी नेप्तींनी आरक्षणा उपोषणाचं निवेदन दिलं पंचवीस तारखेला उपोषणाला बसले तीन तारखेला पहिल्या सुनावण्या चालू झाल्या तीन तारीख पुन्हा वीस तारीख जी ही तीन तारीख या तीन सुनावणीमध्ये अद्यापपर्यंत विरोधकांकडनं कसलाही सरळ पुरावा आला नाही आमची महिलांनी एकच मागणी केलेली आहे सर्व महिलांनी भक्तासाठी यात्रा मैदान व्हावं आणि उद्याच्याला जी उपोषणाला बसणार आहेत उद्याचा उपोषणाचा इशारा म्हणजे अठ्ठ्याण्णव पासून आज आहेत पर्यंत महाराष्ट्र शासनाचं नाव आर कार्डावर आलं ना सात वाऱ्यावर आलं नाही ह्याच्यासाठी हे आणि यात्रा मैदानाचा निकाल आणि अहवाल लवकरात लवकर देऊन तिथं भाविकासाठी सुलभ स्वच्छ निवासी यात्रा मैदान व्हावं ही महिलांची अपेक्षा आहे सध्या ती जागा आरक्षितच आहे का अरे घे आरक्षित आहे असा आदेश आहे का अठ्याण्णविकरण झालेलं आहे झालेलं आहे त्याच्यामुळे व्हॅलिडिटी वीस वर्षाची असते त्याच्यामुळे आरक्षण नोटाचा संबंधच नाही आरक्षण कसं उठवलेलं आहे नगरपालिकेतला आहे तुम्हाला आरक्षण उठवायचं म्हणजे कोर्टात जावं लागतं सरकारच्या जाव विरोधात बांधावं लागतं हेनी कुठे तशी प्रोसिजर अद्याप तरी दिसलेली नाही आम्ही जेवढे पेपर गोळा केलेले त्यांनी कुठं कोर्टात गेले फक्त एक संभाजीनगरच्या सचिवाचं प्रत आयुक्ताचं हे त्यांनी नगरपालिकेने ठराव पाठवला होता हे आरक्षण रद्द करा म्हणून पण सचिवाचं म्हणणं त्याच्यावर असं आलंय की आरक्षण रद्द करता येत नाही आणि हा विषय परत घेऊन येईल आणि तुम्ही जो ठराव घेतलेला आहे तो ठराव रद्द करावा त्याने अद्याप पर्यंत ठराव रद्द केलेला नाही सचिवाने सांगितलेलं की आरक्षण उठवता येत ना हा रद्द ठराव तुम्ही करून टाका त्याने अद्यापर्यंत ठरावी उठवल्या रद्द केल्या सध्या किती जागा आरक्षित आहे सात एकर तर एकवीस म्हणजे भूखंडाचा श्रीखंड केला म्हणून आरोप काही विक्री वगैरे केली गेली भरपूर विक्री केलेली आहे ना डुप्लिकेट येणे एवढं जोडून त्यांना नगर रचना अंतिम मंजुरीच सदेल नाही येणे येण्या एला भूखंडाचा श्रीखंड झालाय शासनाकडे निवेदन सुद्धा अद्यापही कुणी ते त्याची दखल घेतलेली नाही त्यामुळे ते तेथे यात्रा मैदान व्हावं म्हणून आम्ही सर्व महिला उद्यापासून तिथं आमरण उपोषणाला बसणार आहोत बहुसंख्येने बसणार आहोत आम्ही सर्व महिला आणि तिथे भूसंपादन झालं पाहिजे आणि यात्रा मैदान हे झालंच पाहिजे आणि तेथे शासनाचं नावही लागलं गेलं पाहिजे महाराष्ट्र शासन हे नाव लागलं पाहिजे